मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. गुरुचरित्राचा पारायणाचा या सप्ताह काळाचा आजचा आहे तिसरा दिवस आणि तो देखील निर्विघ्नपणे स्वामींच्या कृपेने, महाराजांच्या, दत्त महाराजांच्या कृपेने पार पडलेला आहे. तर आज आपण पाहणार आहोत गुरुचरित्र पारायणाची सांगता कधी करायची, उद्यापन कशा पद्धतीने करायचं, जोडपं जेवू घालायचं का, ज्यांनी सामूहिक म्हणजेच आपल्या जवळपासच्या मठामध्ये केंद्रामध्ये जाऊन पारायण केलेलं आहे त्यांनी कशा पद्धतीने उद्यापन करायचं, जे घरात स्वगृही आपल्या प्रत्येकाच्या स्वगृही जे घरामध्ये पारायण करत आहेत त्यांनी उद्यापन कशा पद्धतीने करायचं, नैवेद्य किती करायचे, नैवेद्य कोणकोणते करायचे, स्वयंपाक कोणता करायचा, या संबंधीचा संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. जसं की तुम्ही बघत असाल की आपला गुरुचरित्राच्या पारायणाचा आजचा तिसरा दिवस आहे, तो देखील छान सुंदर प्रकारे पार पडलेला आहे. सांगता आपली आलेली आहे बघा, दत्त जयंती ही 4 डिसेंबर रोजी असणार आहे. ज्यावेळेस आपल्याला दत्त जयंतीच्या वेळेस आपण पारायण करत असतो त्यावेळेस दत्त जयंतीच्या दिवशी जो 7वा दिवस येतो, साप्ताहिक पारायणाचा 7वा दिवस येतो, पण दत्त जयंती दिवशी आपण पारायणाची सांगता करत नाही. त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 7व्या दिवशी न करता 8व्या दिवशी आपण पारायणाची सांगता करत असतो. त्या दिवशीच नैवेद्य वगैरे सगळं काही आपण करत असतो. कारण बघा 7व्या दिवशी म्हणजे दत्त जयंती दिवशी आपल्या सगळ्यांचा उपवास देखील असतो. आता यावेळेस गुरुवार देखील आलेला आहे, दत्त जयंतीचा उपवास देखील आहे. तर ते कसं करायचं, कशा पद्धतीने दत्त जयंतीचा उपवास, मार्गशीर्ष गुरुवारचा महालक्ष्मीचा उपवास, म्हणजे पूजा मांडणी वगैरे, दत्त जयंती साजरी कशी करायची हे तुम्हाला इन डिटेलमध्ये वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगते. आज फक्त आपण उद्यापन, सांगता आणि नैवेद्य कशा पद्धतीने असणार आहे हे आपण पाहणार आहोत. बघा दत्त जयंती दिवशी दत्त महाराजांचाही उपवास असतो, त्यामुळे दत्त महाराजांचाही उपवास असतो, त्यामुळे आपण या दिवशी म्हणजे सांगता करत नाही, नैवेद्य वगैरे अर्पण करत नाही. जो फलाहार वगैरे आपण जो घेणार आहे तोच दत्त महाराजांना देखील आपण देत असतो. दुसऱ्या दिवशी म्हणजे 5 डिसेंबर रोजी आपल्याला आपल्या साप्ताहिक पारायणाची सांगता उद्यापन करायचं आहे. तर बघा आता सगळ्यात अगोदर मठामध्ये जे जे लोक म्हणजे आपल्या जवळपासच्या केंद्रामध्ये सामूहिक पारायणामध्ये जे सहभागी लोक झालेले आहेत, आपले ताई दादा असतील सगळ्यांसाठी, किंवा आपले बालसेवेकरी देखील असतात सेवेमध्ये सहभागी होणारे, तर अशा सगळ्या लोकांनी काय करायचं आहे, तुम्हाला नैवेद्य करण्याची काही गरज आहे का? काही देखील गरज नाही. जे केंद्रामध्ये पारायण करणार आहेत त्यांना केंद्रामध्येच त्याचं उद्यापन सगळं केलं जातं, तिथेच महाप्रसाद बनवला जातो. तुम्हाला फक्त जायचं आहे, आरतीनंतर जो काही नैवेद्य महाराजांना दाखवतील, पोथींना वगैरे दाखवायला देतील तो दाखवायचा आहे. तिथेच तुम्हाला ग्रंथ कसा हलवायचा, मंत्रस्तोत्र कोणते बोलायचे ते सगळं तुम्हाला इन डिटेलमध्ये तिथेच सांगितले जातात. तिथेच सगळं काही आपलं करून घेतलं जातं, म्हणजे ग्रंथ कसा हलवायचा, ग्रंथ कशा पद्धतीने हलवायचा, परत उद्यापन वगैरे सगळं करून घेतलं जातं. पण भरपूर सेवेकरी असे देखील आहेत बघा, आपल्या स्वइच्छेने घरातून पुरणपोळीचा वगैरे नैवेद्य करून घेऊन जातात. म्हणजे समजा तुम्ही 4 पुरणपोळ्या केंद्रामध्ये तुम्हाला तुमची इच्छा आहे किंवा शिरा नेला किंवा पुरणपोळी नेली, तर एखाद्या समजा तुम्ही 4 नेल्या तर तो 4 पुरणपोळ्यांना म्हणजे तो तिथे जो नैवेद्य बनवलेला आहे त्या नैवेद्यामध्येच तो सगळ्यांना थोडा थोडा म्हणून दिला जातो, म्हणजे मिक्स करतात एक प्रकारे. आणि समजा तिथे आता पुरी केली असेल तर पुरीसोबत थोडीशी पुरणपोळी वगैरे देखील दिली जातं. म्हणजे स्वइच्छेने असतो, करून नेण्याची तर काही गरज नाही आहे, पण स्वइच्छेने तुम्ही नेलात तरी देखील ते चालतो. तिथे प्रसाद म्हणूनच त्याचं वाटप केलं जातं. अशा पद्धतीने जे पारायणाला म्हणजे सामूहिक पारायणाला बसले आहेत केंद्रात त्यांना काहीच टेन्शन नाही आहे. ते सगळा स्वयंपाक, सगळं नैवेद्य जो महाप्रसाद आहे तो आपल्या केंद्रातच बनवला जातो. आणि आपले उद्यापन झालं की महाप्रसाद घेतला, आरती वगैरे सगळं झालं, उद्यापन झालं की आपला जो ग्रंथ आहे तो घेऊन आपल्याला घरी यायचं असतं, बरोबर. आता हे झालं केंद्रातलं. आता जे स्वगृही बसलेले आहेत, आपल्या आपल्या घरामध्ये जे पारायणाला बसलेले आहेत त्यांनी काय करायचं, तर त्यांनी बघा सकाळी 10:30च्या आरतीपर्यंत स्वयंपाक तयार करायचा. I know सगळ्यांना खूप अवघड आहे, पण दत्त जयंतीनिमित्त बघा आपलं पारायण संपणार आहे, म्हणजे सगळे अध्याय वाचून संपणार आहेत आपले 4 तारखेलाच. समजा बायचान्स तुम्हाला वाटलं की पारायणाच्या म्हणजे सांगतेच्या दिवशी तुम्हाला एखादा अध्याय ठेवावा वाचण्यासाठी, तर तुम्ही शेवटचा अध्याय जरी वाचण्याचा ठेवला, म्हणजे 53वा अध्याय ठेवला तुम्ही शेवटी, म्हणजे 8व्या दिवशी वाचनाला ठेवला तरी देखील चालेल, किंवा 4 तारखेलाच तुमचं सगळं होणार आहे वाचन करून, त्यामुळे तुम्हाला स्वयंपाकासाठी भरपूर वेळ मिळतोय. नाहीतर गुरुपौर्णिमेनिमित्त किंवा आपण श्रावणामध्ये वगैरे ज्यावेळेस गुरुचरित्राचं पारायण करतो त्यावेळेस तुम्हाला माहिती आहे 7व्या दिवशीच पारायणाची सांगता करायला लागते, त्यामुळे आपलं सगळं वाचन, नैवेद्य हे सगळं आपल्याला जुळवून आणावं लागतं. पण दत्त जयंतीच्या वेळेस आपल्याला एक दिवस, दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला एक दिवस एक्स्ट्रा मिळत असतो, म्हणजे 4 तारखेला आपलं संपूर्ण पोथी पठण होणार आहे आणि 5 तारखेला फक्त तुम्हाला नैवेद्याचंच काम आहे. त्यामुळे 10:30 पर्यंत स्वयंपाक करण्याचा प्रयत्न करा, कारण मला माहिती आहे की आपल्या मुलांची शाळा वगैरे बघत आपण सगळे स्वगृही बसलेलो आहोत, त्यामुळे थोडंसं आपली धावपळ होते. आता स्वयंपाक काय करायचा, तर स्वयंपाक बघा तुम्ही कांदा लसूण विरहित काहीही बनवू शकता. कांदा लसूण विरहित तुम्ही बघा अगदी डाळ वरण भात बनवू शकता. वरणामध्ये फक्त लसूण टाकायचा नाही, जिऱ्याची कढीपत्ता, कोथिंबीर, तुम्ही टोमॅटो टाकत असाल म्हणजे तुमच्या इच्छेने तुम्ही ज्या पद्धतीने वरण बनवता त्या पद्धतीने बनवायचं, फक्त लसूण टाकायचा नाही. डाळ भात ज्या वरण भात त्याच पद्धतीने तुम्ही भाजी पोळी. आता भाजी कोणती बनवायची तर तुम्हाला घेवड्याच्या शेंगाची भाजी बनवायची आहे. तर स्क्रीनवरती देखील मी दाखवते, घेवड्याच्या शेंगा वालाच्या नाही, घेवड्याच्या शेंगेचीच भाजी तुम्हाला बनवायची आहे. श्रावणी शेंगा म्हणजे बघा आता तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, मार्केटमध्ये गेला तर घेवड्याची शेंग पाहिजे म्हणून त्यांच्याकडून मागून घ्यायची. घेवड्याच्या शेंगाची म्हणजे घेवड्याच्या शेंगाचा जो वेल आहे तो उपटून त्यांनी म्हणजे तो घेवड्याच्या शेंगेचा दरिद्र्याचा वेल उपटल्यानंतर जी दरिद्री त्यांची संपूर्ण निघून गेली, जी 18व्या अध्यायामध्ये त्याचं सगळं पठण आहे, तर ती घेवड्याची भाजी दत्त महाराजांना अतिशय प्रिय आहे. तर ती दत्त महाराजांना प्रिय असल्यामुळे घेवड्याची भाजी आवर्जून करायची आहे. तुम्ही बाकीचं काहीही करा, पुरणपोळीचा जरी नैवेद्य केला तर घेवड्याची भाजी तर तुम्हाला करायचीच आहे. त्याच पद्धतीने तुम्ही भाजी म्हणजे घेवड्याची भाजी करू शकता, वरण भात, तुम्ही नैवेद्यामध्ये शिरा करू शकता, खीर करू शकता, तांदळाची, शेवयाची, तुमच्या इच्छेने तुम्ही गाजराचा हलवा करू शकता.
त्याच पद्धतीने तुम्ही आता भजी करायची आहेत तर तुम्ही कांदा टाकू नका, न कांदा टाकता तुम्ही बटाट्याची भजी करा किंवा साधे नुसते भजी केले तरी देखील चालतील. त्याच पद्धतीने बघा कुरडई आपल्याला म्हणजे कुरवडी जी आहे, आता ते प्रत्येक जण वेगवेगळं, कोणी कुरडई म्हणतं कोणी कुरवडी म्हणतं, तर ती कुरवडी तळायची नाही. का बरं? कारण त्या कुरवडीला आडी असतात, गोलवेडी असतात. तर आडी असलेली कुरवडी म्हणजे आडी असलेली तळलेला पदार्थात नैवेद्याच्या ताटामध्ये नसावा असं म्हटलं जातं, म्हणजेच गुरुचरित्राच्या पारायणाचे सांगते वेळेस. त्यामुळे तुम्ही पापड वगैरे, उडदाचे पापड वगैरे किंवा दुसरा कोणताही पापड तुम्ही अन्य तळू शकता. आणि तळणाचा कोणताही प्रकार ताटामध्ये असावा, त्याशिवाय आपलं पंच म्हणजे आपलं परिपूर्ण ताट ते तयार कंप्लीट होत नाही. अशा पद्धतीने तुम्ही एवढा नैवेद्य करू शकता. किंवा तुम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य बनवायचा आहे, भरपूर जणांसाठी ही दिवाळीच आहे, तर तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य बनवू शकता. फक्त त्याच्यामध्ये आता कांदा तर पडत नाही, लसूण तुम्ही टाकू नका, बाकीचे सगळे खोबरे मसाला वगैरे. आणि हा आपला जो तिखटाचा मसाला आहे त्याच्यामध्ये देखील कांदा पडलेला असतो, म्हणजे जो आपला घरातला काळा मसाला आहे, चटणी आहे, त्याच्यामध्ये देखील चटणी कांदा लसूण पडलेला असतो, तर ते मसाला देखील जेवणामध्ये वापरू नका. शेवटच्या दिवशी कांदा लसूण विरहित आपल्याला जेवण तयार करायचं आहे. आता दुसरा मुद्दा की आपल्याला नैवेद्य किती दाखवायचे. आता जे लोक पूजा मांडणी न करता आपल्या देवघरासमोर बसलेले आहेत फक्त, म्हणजे वेगळे, आता ही सेपरेट पूजा मांडणी आहे, अशी मांडणी न करता आपल्या देवघरासमोर ते लोक बसलेले आहेत, तर अशा लोकांनी फक्त 2 नैवेद्य करायचे. घरातल्या लोकांचं मी सांगते, केंद्रातलं तुम्हाला मगाशीच सांगितलेलं आहे, त्यांनी 2 नैवेद्य करायचा, एक ग्रंथासाठी आणि एक संपूर्ण देवघरासाठी आणि महाराजांच्या फोटोसाठी, असे 2 नैवेद्य. ज्यांनी आता मी जशी बाजूला सेपरेट पूजा मांडलेली आहे ही, अशा पद्धतीची जर तुम्ही पूजा मांडणी केली असेल तर तुम्हाला 4 नैवेद्य बनवायचे आहेत. आता ताई 4 नैवेद्य कसले बघा, एक आपल्या कुलदेवतेसाठी, एक दत्त महाराजांसाठी, एक स्वामी महाराजांसाठी आणि एक ग्रंथासाठी, असे 4 नैवेद्य तुम्हाला दाखवायचे आहेत. 4 नैवेद्य आणि छोटे छोटे चाणक्या, अशा छोटे छोटे 4 करायचे आहेत. आता त्या कशासाठी, एक कुत्र्याला द्यायची आहे आणि एक गाईला द्यायची आहे. आवर्जून या दिवशी देखील कुत्र्याला आणि गाईचा घास काढून ठेवायचा आहे. तुम्ही नैवेद्य खाण्या अगोदर म्हणजे तुम्ही जेवण्या अगोदर तुम्हाला गाईला व कुत्र्याला देऊन यायचं आहे आणि मग जेवायचं आहे. आता जे केंद्रात आहे ते सगळं तिथंच केलं जातं, तिथेच ते गाईला वगैरे खाऊ घालतात. म्हणजे केंद्रात एक जणांनी खाऊ घातलं तर बाकी सगळे पारायण म्हणजे उद्यापनाला बसत असतात. जर तुम्हाला गाय बघा, तुमच्या गोशाळेमध्ये गाईचा नैवेद्य गेलाच पाहिजे या दिवशी. आता आपण जे 4 नैवेद्य ठेवलेले आहेत, एक कुलदेवतेचा जो आपल्याला आपल्या देवघराला दाखवा, देवघरासमोर ते ताट ठेवायचं आहे, आणि 3 नैवेद्य किंवा तुम्ही 4ही नैवेद्य असे एका रांगेत जरी ठेवले तरी देखील चालणार आहेत. तुम्ही केळीच्या पानावरती देखील ठेवू शकता. केळीची पानं आवर्जून आणा, केळीच्या पानावरती ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण बघा आपल्या घरामध्ये नॉनव्हेज वगैरे कधी कधी बनलेलं असतं, त्या ताटामध्ये आपण खाल्लेलं असतं, त्याच ताटामध्ये आपण परत नैवेद्य ठेवणार. त्यापेक्षा तुम्ही छोट्या पत्रावळ्या आणा, त्याच्यामध्ये तुम्हाला केळीचं पान ठेवा. केळीचं पान चांगलं स्वच्छ धुवून घ्या. त्याच्यावरती तुम्हाला तुमचा जो काही तुम्ही नैवेद्य परिपूर्ण नैवेद्य बनवलेला आहे तो नैवेद्याचं ताट तुम्हाला ठेवायचं आहे. अशी एका रांगेत खाली भरीव चौकोन करायचं आहे. प्रत्येक ताटामध्ये तुम्हाला तुळशीपत्र ठेवायला विसरायचं नाहीये, एवढे एक लक्षात घ्या. आणि जो नैवेद्य आपण दाखवलेला आहे तो व्यवस्थित प्रत्येक नैवेद्य आपल्याला महाराजांना, दत्त महाराजांना, कुलदेवतेला, ग्रंथाला दाखवायचा आहे. आणि जो गाईचा आणि कुत्र्याचा आहे घास तो म्हणजे जेवढं बनवा, छोटे छोटे चाणक्या बनवा. तुम्ही डाळ भात बनवलेला आहे थोडं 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 ठेवायचं आणि ते आणि त्यांनी खातील ते लोक, अशा पद्धतीने ठेवा. म्हणजे बघा आता खरं सांगायचं तर सिटीमध्ये आता कुत्र्यांना काही खाऊ घालायचं म्हणजे ते काही खातच नाहीत, बिस्किटाशिवाय काही खातच नाहीत, अशा सवयी लावलेल्या आहेत. पण अशी देखील भटकी कुत्री असतात, ते सगळं खातात. तर अशा कुत्र्यांना तुम्ही आता तुम्ही म्हणाल की अशी कुत्री शोधायची कुठे, तर तुम्हाला ते भेटून जातील बघा, आणि त्यांना ते खाऊ घालायचं आहे. त्याच पद्धतीने आता घरातले जे 4 नैवेद्य केलेले आहेत त्याचं काय करायचं बघा. आता घरातले जे 4 नैवेद्य आहेत ते 4 नैवेद्य तुम्ही घरातल्या प्रत्येक मेंबरने खाऊन संपवायचे आहेत. त्यामुळे चपाती बनवताना छोटे छोटे चपाती बनवा, ताटामध्ये जास्त वाढू नका, थोडं थोडंसं नैवेद्यामध्ये वाढा. म्हणजे एवढी छोटी वाटी घेतली आहे ना तुम्ही, एवढा मोठा वाटका भरून आमटी भाजी असं ठेवू नका, छोट्या छोट्या वाटीच्या प्रमाणाने तुम्ही ठेवा. म्हणजे काय होईल, ते नैवेद्य व्यवस्थित अगोदर संपले जातील. कधी कधी काय होतं, आपण नैवेद्य ठेवतो आणि आपण जे घरामध्ये दुसरं बाकीचं जेवण आहे ते अगोदर घेतो जेवायला, ते जेवण घेतो आणि ताटं तशीच पडतात. ती ताटं, तो प्रसाद आहे, महाप्रसाद आहे, आपल्याला महाराजांनी दिलेला आशीर्वाद आहे. त्यामुळे सगळ्यात अगोदर प्रत्येक घरातील मेंबरने तो नैवेद्य संपवायचा आहे. तो नैवेद्य संपवल्यानंतर मगच आपल्याला भूक आहे, आपल्याला अजून खावंसं वाटतंय, तर नंतर मग घरात जे आहे बाकीचं आहे जेवण, म्हणजे हाच स्वयंपाक असणार आहे. फक्त एक्स्ट्रा तुम्हाला खायची इच्छा असेल तर तुम्ही नंतर त्याच्यातलं घेऊ शकता. पहिला ही ताटं संपवायची आहेत, एवढं एक लक्षात घ्यायचं आहे. समजलं असेल ताई. आता या दिवशी महाप्रसाद आहे मंदिरामध्ये, मठामध्ये. आम्ही देखील पारायण केलं होतं, पण आम्ही स्वगृही केलं होतं, पण आम्हाला प्रसाद घ्यायला जायचा आहे, तर आम्ही काय करू शकतो? तर तुम्ही काय करायचं माहिती आहे का, नैवेद्य दाखवायचा, नैवेद्याची ताटं तशीच ठेवायची. तुम्ही महाप्रसाद घेऊन या, महाप्रसाद घेऊन आल्यानंतर संध्याकाळी पण तुम्हाला ती ताटं संपवावीच लागणार आहे. ती ताटं बाकीच्या जेवणामध्ये मिक्स करायची नाहीत, कारण तो प्रसाद आहे तो तुम्हाला संपवायचा आहे. त्यापेक्षा तुम्ही घरचा प्रसाद खा या दिवशी, काही हरकत नाहीये. बघा अशा पद्धतीने तुम्हाला जो नैवेद्य आहे तो अगोदर संपवावा लागणार आहे. आता ताई असं सांगितलेलं आहे की जोडपं जेवायला घालावं, मुलं जेवायला घालावी, सवासनं जेवायला घालावी, ब्राह्मण जोडपंच हवं आहे, असं आम्ही भरपूर ऐकलेलं आहे. आता मठामध्ये केंद्रामध्ये काय ब्राह्मण जोडपं जेवायला घालतात का? तर नाही. आता गुरुचरित्र ग्रंथामध्ये असं कुठेही दिलेलं नाही आहे की ब्राह्मण जोडपंच जेवायला घातलं पाहिजे किंवा जेवायला घातलंच पाहिजे. स्वइच्छेने आहे, तुम्हाला घालायचं आहे ना, तुम्ही साधं जोडपं जरी बोलवलं तर चालेल. ब्राह्मण जोडपं आजकाल मिळत नाही आणि मिळालं तर अतिशय उत्तम, तुमची इच्छा आहे तर तुम्ही घालू शकता. पण ब्राह्मण जोडपं नाही मिळालं तर मनाला म्हणजे स्वतःच्या मनाला स्वतः खात राहायचं, टेन्शन घेत राहायचं, मी एवढं सुंदर केलं सगळं पारायण निर्विघ्नपणे पार पडलं आणि मला ब्राह्मण जोडपंच भेटलं नाही, अशा कोणत्याही शंका कुशंका आपल्या मनामध्ये येऊन द्यायची नाहीत, कारण या शंकाच आपल्याला खातात, आपलं मन खात असतात. त्यामुळे तुम्ही साधं जोडपं जरी जेवू घातलं किंवा अगदी नाही घातलं तरी देखील चालणार आहे. बघा, अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे. तुम्ही कोणालाही जेवू घालू शकता. अगदी लहान मुलांना जरी जेवायला घातलं तरी चालतं, नाहीच घातलं कोणाला तरी देखील चालतं, काही हरकत नाही. बंधन नाही आहे की तुम्ही जोडपं जेवायला घालावं. पण जर शक्य झालं तुम्हाला तर तुम्ही जोडपं जेवायला घाला. जर घातलं समजा तुमच्या मैत्रिणीला बोलवा, नाही जोडपं भेटलं तुमच्या मैत्रिणीला बोलवा किंवा शेजारच्यांना बोलवा, चालेल, काही हरकत नाही आहे. फक्त आता सवासना आली आहे घरात म्हणून तिचा मानपान केला पाहिजे, बरोबर. मग साडीच घ्यावी का, हेच घ्यावं का, तसं नाही आहे. तुम्ही यथाशक्ती तिची जर ओटी भरली तर अतिशय उत्तम आहे, एवढे एक तुम्हाला मी सांगते. किंवा आपल्याकडे जे 16 शृंगारापैकी एक कोणतीही एक वस्तू तिला द्या, काही हरकत नाही आहे. जसं की तुम्हाला सांगितलं, जे जोडपं घालण्याची म्हणजे घालावंच असं काही सांगितलेलं नाही आहे. तुमच्या इच्छेने तुम्हाला ते करायचं आहे. तुमच्या इच्छेमनात आहे ना जोडपं घालायचं तर तुम्ही बोलवा, त्यांची यथाशक्ती म्हणजे ते जेवल्याशिवाय नंतर तुम्हाला जेवता येणार नाही, बरोबर. नैवेद्य 10:30 वाजता, बरोबर 10:30 वाजता नैवेद्य दाखवून 10:30ची आरती करायची आहे. आरतीमध्ये आता आरत्या कोणकोणत्या घ्यायच्या तुम्हाला, आपल्या गणपती बाप्पाची सुख करता आरतीही घ्यायची आहे, आपल्या स्वामी महाराजांची आरती घ्यायची आहे, दत्त महाराजांची आरती घ्यायची आहे, नंतर आपल्याला नारायणाची आरती घ्यायची आहे. अशा त्याच पद्धतीने आपल्याला अजून एक तुम्ही भगवान शंकराची देखील आरती घेऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही 5 आरत्या घ्यायच्या आहेत. आपल्या म्हणजे गणपतीची आरती घ्यायची आहे, स्वामी महाराजांची आरती घ्यायची आहे, दत्त महाराजांची आरती घ्यायची आहे, नारायणाची आरती घ्यायची आहे आणि तुम्ही भगवान शंकराची, विठ्ठलाची, तुम्हाला जी आरत्या 5 आरत्या, कमीत कमी 5 आरत्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने तुम्ही 5 आरत्या करायच्या आहेत. किंवा तुम्ही दुर्गे दुर्गे भारी जरी बोललात म्हणजे 5वी तरी देखील चालणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला आरत्या करायच्या आहेत. आता ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तर तुम्हाला मिळाली. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, ग्रंथ कसा हलवावा आणि आपण पूजा मांडणी कधी उचलायची? आता 5 तारखेला संध्याकाळी तुम्ही ही पूजा मांडणी उचलली तरी देखील चालणार आहे. कलशातलं जे पाणी आहे ते पाणी तुम्हाला नारळ तुम्ही तो फोडून स्वतः घरात नैवेद्य करून म्हणजे गोड काहीतरी करून त्याचं नारळाचं खायचं आहे, प्रसाद आहे तो आपला. त्याच पद्धतीने नारळात जे पान सुपारी 1 रुपये टाकलेला आहे ते तुम्ही नंतर तसंच ठेवू शकता, पूजामध्ये वापरू शकता. जे पाणी आहे ते अमृतासमान आहे, अमृतासमान पाणी आहे. टॉयलेट बाथरूम सोडून आपल्या संपूर्ण घरामध्ये श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त म्हणत म्हणत शिंपडायचं आहे आणि ते पाणी थोडं थोडं तीर्थ म्हणून घ्यायचं आणि राहिलेलं पाणी तुळस सोडून कोणत्याही झाडाला घातलं तरी देखील चालणार आहे. जी फळं आहेत ती स्वतः खाल्ली तरी देखील चालणार आहेत. ग्रंथ हलवताना अगोदर थोडासा असा उत्तरेकडे हलवायचा, हळूच अलगद उचलून घ्यायचा हातामध्ये. आता ग्रंथ मी काही उचलत नाही, आता माझी वाचून झालेला आहे, तुम्हाला दुसरा ग्रंथ मी घेऊन दाखवते. आता समजा आता हा गुरुचरित्राचा ग्रंथ आहे, समजा हा गुरुचरित्राचा ग्रंथ आहे तर सगळ्यात अगोदर पहिला आता असा उचलायचा आणि आपल्याला एक जय जयकार करायचा आहे. जय जयकार करताना काय बोलायचं आहे, आपल्याला बोलायचं आहे श्री ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त श्री गुरुदेव दत्त समर्थ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. अशा पद्धतीने आपल्याला जय जयकार करायचा आहे. जय जयकार आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेला आहे, तो करायचा आहे. परत थोडासा आपल्या छातीजवळ आणायचा आहे अशा पद्धतीने, पहिला खाली नंतर वर. इथे आल्यानंतर अजून एकदा तुम्हाला तो जय जयकार करायचा आहे. नंतर हा ग्रंथ तुमच्या तुम्हाला डोक्यावरती ठेवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा ग्रंथ तुमच्या डोक्यावरती ठेवायचा आहे आणि परत एकदा तुम्हाला जय जयकार करायचा आहे. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त श्री गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. अशा पद्धतीने आपल्याला जय जयकार करायचा आहे. आता हा जय जयकार गेल्यानंतर आपल्याला हा ग्रंथ नंतर आपण व्यवस्थित जो ब्लाऊज पीस आता हा कसा गुंडाळलेला आहे ग्रंथ तुम्हाला दिसत असेल, अशा पद्धतीने व्यवस्थित ब्लाऊजमध्ये गुंडाळून जिथे कोणाचाही हात लागणार नाही अशा ठिकाणी हा ग्रंथ आपल्याला ठेवून द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला पारायणाची सांगता करायची आहे. आता हा ग्रंथ डोक्यावरती ठेवावा का? बघा, हा ग्रंथ डोक्यावरती ठेवल्यानंतर म्हणजे आपल्या जे गुरुचाचं पारायण करतात त्यांनाच माहिती आहे म्हणजे तो क्षण काय असतो, कारण ते सगळं आपल्याला आत्मसात होतं असं म्हटलं जातं. त्यामुळे आवर्जून ज्या पद्धतीने सांगितलं अशा पद्धतीने इथे एकदा, इथे एकदा दोन वेळा आणि इथे तिसऱ्यांदा अशा पद्धतीने आपल्याला गुरुचरित्राचं म्हणजे पारायणाचे सांगता ग्रंथ उचलल्यानंतर जय जयकार करायचा आहे. अजून देखील तुमच्या काही शंका असतील सांगतेविषयी तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.